केदारनाथ मंदिराचे सहा रहस्य केदारनाथ मंदिराची कथा आणि रहस्य जो मनापासून ऐकतो त्याचे जन्मजन्माचे पाप नष्ट होते आणि भगवान शिव अशा व्यक्तीला निरोगी आणि सुखी राहण्याचा देतात तर पाहूया केदारनाथ मंदिराचे सहा रहस्य भगवान शिव येथे चोवीस तास विराजमान असतात आणि अशा वेळी त्यांच्या मंदिराविषयीची कहाणी जो ऐकतो तो धन्य होतो पहिले रहस्य केदारनाथ मंदिराची भौगोलिक स्थिती केदारनाथ मंदिरामध्ये एकीकडे जवळजवळ बावीस हजार फूट केदार दुसरीकडे एकवीस हजार सहाशे फूट उंच खर्च कुंड तर तिसरीकडे बावीस हजार सातशे फूट भारत कुंडाचा पर्वत असे तीन पर्वत आहेत तर पाच नद्यांचा संगम सुद्धा इथे आहे इथे मंदाकिनी मधुगंगा गंगा सरस्वती आणि स्वर्णगौरी अशा पाच नद्या आहेत या नद्यांमध्ये अलकनंदाची सहाय्यक मंदागिनी आजही आहे तिच्या किनाऱ्यावर आहे केदारेश्वर इथे थंडीमध्ये खूप बर्फ आणि पावसाळ्यात खूप पाणी असते भगवान शिव यांच्या चोवीस अवतारांपैकी एक नर आणि नारायण ऋषींची इथे तपोभूमी आहे दुसरीकडे बद्रीनाथ धाम आहे जिथे भगवान विष्णू विश्राम करतात दुसरे रहस्य केदारनाथ मंदिराचे रहस्यमय निर्माण केदारनाथ मंदिराचे निर्माण मोठे मोठे दगड आणि शिलाखंडांपासून केले आहे या शिलाखंडांना एकत्र जोडण्यासाठी सिमेंटचा उपयोग केलेला नाही आता यामध्ये सगळ्यात मोठे रहस्य हे आहे की केदारनाथ धाम समुद्र तळापासून बावीस हजार फूट उंच आहे इतक्या उंच ठिकाणी मोठे शिलाखंड पोहोचवणे आणि त्यांना एकावर एक बांधून ठेवणे कोणत्याही मानवासाठी शक्य नव्हते आजपर्यंत हे रहस्य कोणालाही उलगडलेले नाही की एवढे मोठे दगड एवढ्या उंचीवर नेऊन कसे मंदिर बनवले असेल खास करून ते विशाल काय छत खांबावर कसे ठेवले असेल तिसरे रहस्य या मंदिराचे निर्माण कोणी आणि का केले असं म्हटलं जातं की हे मंदिर बांधण्यापूर्वी इथे दुसरे मंदिर होते जे पांडवांनी बनवले होते पण काही काळानंतर हे मंदिर विलुप्त झाले त्यानंतर जगदगुरु आदिशंकराचार्य केदारनाथला आले आणि मग त्यांनी त्या मंदिराचे निर्माण केले त्या मंदिराच्या मागे जगदगुरु आदिशंकराचार्य यांची समाधी आहे या मंदिराचे गर्भगृह प्राचीन आहे जे आठव्या शताब्दीच्या वेळचे आहे आणखी तक्ते आधी दहाव्या शताब्दीमध्ये मालावसेचे राजा घोष यांच्याद्वारे आणि त्यानंतर तेराव्या शताब्दीमध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला आहे चौथे रहस्य केदारनाथ शिवलिंगाची स्थापना कशी आणि केव्हा केली जेव्हा महाभारत युद्धानंतर पांडवांवर त्यांचे भाऊ आणि गुरु यांच्या हत्येचा दोष लागला होता तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना भगवान शिव यांची क्षमा मागण्याचा सल्ला दिला होता पण भगवान शिव यांना पांडवांना क्षमा करायची नव्हती त्यामुळे भगवान शिव यांनी पांडवांसमोर न येण्यासाठी बैल म्हणजेच नंदीचे रूप धारण केले आणि पर्वतामध्ये लपले होते पण गदाधारी भीमने त्यांना पाहताच ओळखले भगवान शिव यांचे दर्शन घेण्यासाठी पांडवांनी एक युक्ती केली आणि भीमने विशाल रूप धारण करून त्याचे दोन्ही पाय केदार पर्वतावर पसरवले सगळे पशु भीमच्या पायाखालून निघून गेले पण नंदीच्या रूपामध्ये असलेले भगवान शिव भीमच्या पायाखालून गेले नाहीत तेव्हा भगवान शिव यांना ओळखून भीमाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते पृथ्वीमध्ये सामावू लागले तेव्हा भीमने नंदीची शेपटी पकडली तेव्हा भगवान शिवांनी पांडवांच्या भक्तीने प्रसन्न होऊन पांडवांना दर्शन देऊन पापमुक्त केले असं म्हटलं जातं की तेव्हापासून भगवान शिव इथे नंदीच्या पाठीच्या आकारामध्ये पुजले जातात मान्यतेनुसार या नंदीचं तोंड नेपाळमध्ये निघतं तिथे भगवान शिव यांची पूजा पशुपतीनाथ यांच्या रूपामध्ये केली जाते पाचवे रहस्य केदारनाथ धाम आणि रामेश्वरम एका रेषेत आसने तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की एका रेषेत बनलेले आहेत केदारनाथ आणि रामेश्वरम धाम या दोन्ही मंदिरांच्या मध्ये कालेश्वर कलहस्ती मंदिर एकंबरी मंदिर अरुणाचल मंदिर नटराज मंदिर आणि रामेश्वर मंदिर येते हे शिवलिंग पंचभूतांचे प्रतिनिधित्व करते पण आजपर्यंत कोणीही सांगू शकले नाही की हे मंदिर एकाच रेषेत कसे आणि का बनवले गेले सहावे रहस्य केदारनाथ मंदिरातील रहस्यमयी दिवा केदारनाथ मंदिराबरोबरच इथे असलेला दिवा खूप रहस्यमयी आहे तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की हा दिवा सहा महिन्यांपर्यंत विझत नाही दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात सहा महिने मंदिरामध्ये दिवा जळत राहतो सहा महिन्यानंतर मंदिर उघडते तेव्हा उत्तराखंडची यात्रा सुरू होते सहा महिने मंदिर आणि त्याच्या आसपास कोणीही नसते पण आश्चर्याची गोष्टही आहे की सहा महिने दिवा जळत राहतो दरवाजे उघडल्यानंतर सुद्धा आश्चर्याची गोष्ट ही आहे की तिथील स्वच्छता इथे पाहायला मिळते जशी मंदिर बंद करताना असते तशीच ती मंदिर उघडताना सुद्धा असते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट मध्ये ओम शिवाय लिहायला विसरू नका हर हर महादेव ओम नम शिवाय